मालगावच्या कोतवालास लाच घेताना अटक. मालगावच्या महसूल सेवकास दहा हजार रुपयाची लाच घेताना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की तक्रारदार यांची पत्नी व मालगाव येथील अर्जदार शेतकरी यांच्यात मिरज तहसीलदार कोर्टात सरबांधाच्या रस्त्याबाबत सुनावणी सुरू आहे. याबाबत कोतवाल मामासो कांबळे यांनी तहसीलदार कोर्टात सुरू असलेल्या सुनावणीच्या केसमध्ये केसमध्ये तलाठी मालगाव मंडल अधिकारी यांच्या सहीचा सकारात्मक अहवाल पाठवून सुरू असलेल्या खटल्याचा निकाल फिर्यादी व अर्जदार शेतकरी यांच्या बाजूने करण्यासाठी फिर्यादी शेतकरीकडे दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत फिर्यादी शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक सतरा नोव्हेंबर पंचवीस रोजी लाचलुचपत विभागाने मालगाव येथील तलाठी कार्यालयात सापळा रचला. त्यानुसार कोतवाल मामासो कांबळे वय वर्ष त्रेपन्न, राहणार मालगाव गणेश कॉलनी यांनी फिर्यादी शेतकरी यांच्याकडून दहा हजार रुपयाची लाच घेताना त्याला रंगेहात पकडले. सदरची कारवाई तपास अधिकारी योगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली, पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील श्रीमती यास्मीन इनामदार, पोलीस उपअधीक्षक सांगली, योगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे, पोलीस अंमलदार अजित पाटील, चंद्रकांत जाधव, प्रीतम चौगुले, पोपट पाटील, उमेश जाधव, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे, सीमा माने, वीना जाधव, चालक विठ्ठल सिंग रजपूत यांनी सदरची कारवाई केली आहे.